आज महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री वाढतीये, महाराष्ट्रामध्ये डिमांड वाढतीये, विजेची विजेची डिमांड वाढती, त्यावेळेस नियमित दाबानी माझ्या शेतकऱ्यांना किंवा तिथं छोटी मोठी इंडस्ट्री असेल तर त्यांना पण वीज मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन होता कामा नये. आणि म्हणून अशा प्रकारच्या सबस्टेशनची काही ठिकाणी आम्ही मोठी चारशे चाळीसची टाकतो. आपलं चारशे चाळीस सबस्टेशन उपकेंद्र हे लोणीकंद आहे आणि मग पुरंदरमध्ये आपण दोनशे वीस जेजुरीला जेजुरीला दोनशे वीस मी त्या खात्याचा मंत्री असताना मंजूर केलेलं होतं. आता इथं आपण मंजूर केलेलं आहे. ह्याला साधारण आपल्याला बासष्ट बासष्ट कोटी सत्तर लाख रुपये अठ्ठावन्न हजार ही मंजूर प्रकल्पाची किंमत आहे. या निमित्तानं मला तुम्हाला सगळ्यांना सुरुवातीला सांगायचं आहे की मुढाळ्याच्या उपकेंद्राचं आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं दोनशे वीस बाय तेहतीस केवीचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतोय. आज एक योगायोग आहे बाबांनो, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणार कोयना धरणाचा त्रेसष्टावा वर्धापन दिन आहे. सोळा मे एकोणीशे बासष्ट ला त्यावेळेस देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आलेले होते आणि आपले यशवंतराव चव्हाण साहेब होते. त्यावेळेस कोयना जलविद्युत प्रकल्पाची निर्मिती झाली. आज मोठ्या प्रमाणावर वीज मिळते, त्याच्यातनं तिथेही पाण्यातनं वीज निर्मिती केली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्राला उजळून टाकण्याचं काम हे कोयना उभारणीचा मोलाचा वाटा त्या तिथं देणाऱ्या सर्वांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. ग्रामीण भागामध्ये माझ्या शेतकऱ्यांच्या शेतीला, छोट्या छोट्या उद्योगाला आणि घरगुती वापरासाठी अखंड योग्य दाबाने वीज मिळावी अशी आमच्या सर्वांचीच अपेक्षा असते. आम्ही थोडंसं शेतकऱ्यांना आठवड्यातनं निम्मे दिवस दिवसा निम्मे दिवस रात्री, त्याच्यातून आपल्या बारामतीत बिबट्याचा एवढं संकट नाही, कधीतरी बिबट्या येतो परंतु त्याचा आपण बंदोबस्त करतो. माझ्या शेतकऱ्याला दिवसाच वीज मिळाली पाहिजे म्हणून आता आम्ही सोलरवर वीज द्यायचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला विजेचं कनेक्शन पाहिजे असेल तर सोलर पॅनल आम्ही तुम्हाला देतो आणि त्या पद्धतीनं वीज तिथे चालू करता येते. सूर्यप्रकाश उजाडला तुमची मोटर चालू, सूर्यप्रकाश थांबला तुमची मोटर त्या ठिकाणी बंद. आता काही जण म्हणतील रात्र दादा आमच्याकडे पाणी आहे, आम्ही कॅनलच्या खाली विहीर पाडली आणि कॅनल सारखाच चालू असतो, त्याच्यावर त्या विहिरीचं पाणी आमचं चोवीस तास राहणारं चालतं. आता मी बघतोय बागायती भागामध्ये ऊस जेवढे हिरवेगार दिसत नाही तेवढे कॅनलच्या वर ऊस हिरवेगार दिसतात. आत्ताच मी बघितलं, कांद्याच्या पातीसारखी ऊस आहे. आम्हाला फाटा सुटतोय चाळीसाव्या दिवशी आणि तुमचं आपलं रोज बटन दाबणं चाललेलंच आहे. असं नाही चालणार. तुम्ही पण काही शिस्त पाळा. आम्ही आता त्याच्याकरता कृत्रिम बुद्धिमत्ता, ए I, artificial intelligence ह्या माध्यमाचा वापर करून आता आपल्याला शेती करायची. ते प्रयोग आपल्या कृषी विकास प्रतिष्ठानला बारामतीला सक्सेस झालेले. यंदा पाचशे कोटी रुपयाची तरतूद मी राज्य सरकारच्या तर्फे कृषी विभागाला केलेली आहे आणि त्याच्यातून वीज पण आपल्याला लागत असते. पूर्वीच्या तुलनेत मुढाळेकरांनो, तुमच्या लक्षात येईल की मागे पंधरा वर्षापूर्वी मुढाळ्याला किती वीज लागत होती, आता विजेचं प्रमाण वाढलंय. आता तुम्हाला मोबाईल चार्ज करायला वीज लागते. कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीला घरामध्ये विजेची उपकरणं आलेली आहेत, त्यामुळे वीज लागते. आम्ही तर आता एका माझ्या सहकार्याचं घर इथं आहे आणि ते इथनं काढावं लागतंय. मी आत्ताच बीडीओला सांगितलं, त्याला पंतप्रधानांची जी योजना आहे, पंतप्रधान आवास योजना, त्याच्यातून त्याला घर मंजूर करा अशा प्रकारच्या सूचना मी दिल्या आहेत. त्याच्यामुळं आपण विकास करत असताना कुणाला वाऱ्यावर सोडत नाही. आता एकाची शेड आहे तरी काढावी लागेल ती, कारण शेवटी कसं आहे, हे गायरान आहे, हे सरकारच्या मालकीचं आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काही सूचना केलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता गायरानाचा वापर हा तुम्हाला फक्त सार्वजनिक कामाच्या करता करता येईल. तरी पण मध्ये देवेंद्रजींच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, त्यामध्ये जे भूमिहीन आहेत, ज्यांना घरकुल नाही, अशांना तिथं त्याच्या घरकुलापुरती व्हिडिओ एक गुंठा ना अर्धा गुंठा त्याच्या घरापुरती जागा तिथं द्यायची, मोफत द्यायची. आणि त्याला घराला जो काय आमचा दोनशे पन्नास हजार, दोन लाख पन्नास हजार, एक शहरामध्ये दोन लाख सत्तर हजार, शहराला जास्त आपल्याला कमी, परंतु त्याच्यात तीस हजार रुपये आम्ही आता सोलरला वाढवलेले, सोलरचे पैसे त्याच्यात वाढलेले. आम्ही त्यांना ते सोलरची सिस्टीम करून देणार आणि त्याला ते लागणारी वीज त्या सोलरमधनं त्याला मिळणार, म्हणजे तोही खर्च आम्ही करतोय. ज्याच्या ऐपत असेल त्यांनी स्वतःचेही थोडे पैसे त्याच्यामध्ये लावले तर तो अधिक चांगल्या पद्धतीने घर करू शकतो. अनेक माझे शेत भूमी लोकांनी तशी घर केली. मध्ये आम्ही म्हाळुंगेला, बालेवाडी म्हाळुंगेला एक मोठा कार्यक्रम केलेला होता, काही मला वाटतं दहा का अकरा लाख घरकुलांचा. तशा प्रकारे जर माझ्या बारामती तालुक्यामध्ये कुठल्या गावामध्ये गोरगरीब त्यांना लाभार्थीमध्ये बसतायत पण घर मिळालं नाही, अशांनाही घर देण्याचं नियोजन हे आम्हा लोकांचं झालेलं आहे. त्याबद्दलची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी.
आता जागा त्यांची नसेल तर एक लाख रुपये जागा घ्यायला देखील आम्ही आता सुरू केलेले आहेत, हे पण मला आपल्याला सांगायचं आहे. ह्या आता उपकेंद्रामुळं मुढाळे गावासह आजूबाजूच्या गावांना वीज पुरवठ्याच्या ज्या समस्या भेडसावत होत्या हे आम्ही लक्षात घेऊन हे उपकेंद्र केलेलं आहे. आता आपल्याला अजिबात कुठल्या समस्या भेडसावणार नाही नियमित दाबाने वीज येण्याच्या करता, म्हणून हे आपण बासष्ट कोटी सत्तर लाखाचं उपकेंद्र मंजूर केलं. आता भूमिपूजन करत असताना मी आमचे चीफ इंजिनियर अनिल कोलप यांना विचारलं, ते म्हणले की दादा साधारण वर्षभरात करायचा आमचा प्रयत्न आहे. कॉन्ट्रॅक्टर म्हणतो दीड वर्षात करीन, परंतु जेवढं लवकर करता येईल तेवढं लवकर त्या बाबतीमध्ये करा. हे उपकेंद्र सुरू झाल्यावर माझं मुढाळे, माळेगाव, पांढर, सांगवी इथपर्यंतच्या या गावांच्या सह परिसरातील वीज दाब सुधारणार आहे. त्याचबरोबर होळ, कोराळ, करावागज, बारवनगर याही भागाला अखंड वीज पुरवठा आपल्याला करता येणार आहे. या उपकेंद्रामुळे विजेचा भार कमी होणार आहे. जर ट्रिप होती ना, ट्रिपिंगची समस्या दूर होणार आहे. शेतकऱ्यांना किंवा माझ्या सामान्य जनतेला त्याच्यातून ते योग्य दाबाने अखंड वीज पुरवठा होईल. ही केवळ यंत्रणा नाहीये, ही एक आपल्या राज्य सरकारच्या सक्षमीकरणाची पायरी आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावर असणाऱ्या विजेअभावी निर्माण होणाऱ्या अडचणी या दूर करण्याचं हे एक आमचं नियोजन आहे. तर उद्योगधंद्यांना चालना देण्याच्या करता एकूणच ग्रामीण अर्थव्यवस्थेला गतिमान करण्याचा आमचा आणि सरकारचा याच्यातून प्रयत्न आहे. महायुती सरकारने जसं साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत वीज पंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय घ्यायचा, त्याची धडाक्यात अंमलबजावणी सुरू आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही चव्वेचाळीस लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या योजनेच्या करता जवळपास मला राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला साडेसतरा ते वीस हजार कोटी रुपये द्यावे लागतात. ते पैसे माफ म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण ते पैसे मला सरकारकडनं द्यावे लागतात. जसं माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये देतो महिना, त्याच्यातून पंचेचाळीस हजार कोटी रुपये राज्य सरकारवर भार पडतो. पण माझ्या गरीब महिलेच्या हातामध्ये पैसे येतात, तिला त्याचा उपयोग होतो. त्याकरता जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही या लाडक्या बहिणीचे पैसे देत असतो. त्याच्यातून ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था बळकट व्हायला मदत होते. काही काही ठिकाणी तर आम्ही आता सुरू केलंय की जर तिला पन्नास साठ हजार रुपयाचं कर्ज पाहिजे असेल, मी आता दिगंबर दुर्गाडीशी पण बोलणार आहे, की तिचा हप्त्यातनं तिला जो दीड दीड हजार रुपये हप्ता मिळतो त्याच्यातून कट करून घ्या काही पैसे आणि त्याच्यातून एकदम पन्नास हजार दिले तर त्या पन्नास हजाराचं भांडवल घेऊन ती महिला काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करू शकते. अशा प्रकारे एक नवीन त्याच्यातनं योजना आम्ही पुढे आणलेली आहे. त्याही गोष्टीची नोंद आपण सगळ्यांनी या निमित्तानं घ्यावी. महायुतीच्या सरकारने सौर म्हणजे सूर्यावर ऊर्जा पंप आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे आणि या योजनेतनं आम्ही जवळपास महाराष्ट्रातले आठ लाख आठ हजार शेतकऱ्यांना सौर पंप देतोय. या योजनेच्या करता शेतकरी बांधवांनो चोवीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली. किती? चोवीस हजार कोटी. का तर माझ्या जवळपास नऊ लाख शेतकऱ्यांना विजेच्या करता कुणाची वाट बघायला लागू नये. पंतप्रधान सूर्यघर वीज योजनेतनं देखील आतापर्यंत आम्ही एक लाख तीस हजार घरांच्या करता पाचशे मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेच्या छतावरील सौर ऊर्जा संच बसवून त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे छोटे छोटे असतात, परंतु ज्यातनं जवळपास महाराष्ट्रात आम्ही पाचशे मेगावॅट वीज तयार केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्त अनुदान हे आम्ही त्या लाभार्थ्याला दिलेलं आहे. त्याच वेळेस मी अर्थसंकल्पात शून्य ते शंभर युनिट वापरणाऱ्यांना सुमारे एक पॉईंट दीड कोटी रुपयाची वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. तेही काम आमचं चालू आहे. या योजनेमुळे येत्या काही काळात राज्यातील सत्तर टक्के वीज ही ग्राहकांचे वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी कमी होणार आहे. आम्हाला तर टेक्निकल लोकांनी सांगितलं की हे शून्यावर येणार आहे, पण मला जरा भीतीच वाटते शून्यावर नाही आलं म्हणजे लोक म्हणतात जे आला थापा मारतोय काहीतरी, पण वीज बिल पूर्वीच्या तुलनेत कमी होणार आहे. <coughs> तुम्हाला आठवत असेल अनिलजी, तुमचेच अधिकारी लोकेश चंद्रा म्हणजे हे जे महावितरणचे सीएमडी आहेत, अशा काहींनी आम्हाला सांगितलं की दादा खरोखरीच नंतर ते वीज बिल कमी कमी होणार आहे. अशा पद्धतीनं आपण शेतकऱ्यांचा आणि लोकांचा फायदा करून देतोय. तुम्ही गेल्यावर नाही म्हटलं तर टीव्ही असतो, एसी असतो, बाकीच्या बरेच उपकरणं. आता मी परवा एक गाडी घेतली बत्तीस लाखाची. माझी गाडी ईव्ही महिंद्राची, ती चार्जिंगवर चालते. एकदा चार्ज केली की त्यांनी सांगितलंय पाचशे, पण साडेतीनशे तर चालते चालते. त्याच्यावर आपले चार्ज करायचे, मुंबईत निघायचं, इथं आपलं फुकट बारामतीमध्ये पोचायचं. बारामतीला एक चार्जिंग माझ्या इथं स्टेशन म्हणजे प्लग केलेलं आहे, एक मुंबईला केलेलं आहे, एक पुण्यामध्ये केलेलं आहे. कुठेही करायचं म्हटलं तर आता आम्ही महाराष्ट्रात वेगवेगळ्या पेट्रोल पंपावर पण चार्जिंग स्टेशन देतोय. हे होणार.
त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. पुढं पुढं तुम्हाला मोठे मोठे ट्रक आणि तुमचे ट्रॅक्टर पण सोलरवर, सॉरी ईव्ही वर चाललेले दिसतील. जगामध्ये ते तंत्रज्ञान आलंय. आपल्या इथं सध्या two wheeler, three wheeler, four व्हीलरवर आलंय. आता प्रयोग बसवर आणि टिपरवर, टँकरवर ह्याच्यात पण चाललेले आहेत. मुढाळेकरांनो, हे असं चाललंय आणि काळानुरूप आपल्याला पण बदलावं लागणार आहे. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. आमचं ग्रामीण भागाच्या विकासावर त्या ठिकाणी लक्ष आम्ही केंद्रित केलेलं आहे. तशा पद्धतीनं आमचं नियोजन पण चाललंय, हे मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय.